श्री स्वामी समर्थ. 3 दिवस बक्कळ पैसा या राशींवर असणार भोलेनाथाचा वरदहस्त. देवी लक्ष्मीच्या कृपेने होऊ शकतात प्रचंड श्रीमंत. भोलेनाथाच्या कृपेने काही राशींच्या जीवनात सुख समृद्धी नांदण्याची शक्यता आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये प्रत्येक ग्रह त्याच्या ठराविक वेळेनुसार राशीमध्ये बदल करतो. ज्योतिषशास्त्रानुसार बृहस्पती ग्रहाला ज्ञान, बुद्धी, धर्म, संपत्ती, अध्यात्म, शिक्षण आणि कर्म यांचा कारक मानला जातो. ज्योतिषशास्त्रामध्ये गोचर फार महत्त्वाचं समजलं जातं. ग्रहांच्या राशी परिवर्तनाला गोचर म्हणतात. सुख, संपत्ती, वैभव, ऐशोआराम आणि ऐश्वर्याचा कारक असलेल्या गुरुचा राशी बदल अनेकार्थी महत्त्वाचा ठरतो. आता शुक्रदेवाचा वृषभ राशीत गुरुदेवाने गोचर केलेलं आहे, जे 2025 पर्यंत याच राशीत विराजमान राहणार आहेत. पुढील वर्षी 14 मे रोजी गुरु बुधच्या राशीत प्रवेश करतील. त्यामुळे गुरुदेवाच्या कृपेने येणारे 3 दिवस काही राशींना अनपेक्षित आर्थिक लाभ मिळवून देऊ शकतो. चला तर मग जाणून घेऊया या भाग्यशाली राशी कोणत्या. या राशींचे चमकणार आहे भाग्य. त्यातील पहिली रास आहे वृषभ राशी. देवगुरूच्या कृपेने वृषभ राशीच्या लोकांसाठी येणारे दिवस सुख समृद्धी घेऊन येणारे ठरू शकतात. या राशीतील मंडळींना आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. या काळात आरोग्यविषयक समस्या दूर होऊ शकतात, तसेच करिअरमध्ये प्रगती होताना दिसून येऊ शकते. चांगल्या बातम्या मिळू शकतात. या काळात प्रदीर्घ प्रलंबित कामे पूर्ण होऊ शकतात. तसेच नोकरीत बढतीची शक्यता निर्माण होईल. जे बेरोजगार आहेत त्यांना चांगली नोकरी मिळू शकते. व्यवसायात सुरू असलेले अडथळे दूर होऊ शकतात. धनलाभ होऊ शकतो. कर्जाचा बोजाही हलका होऊन कौटुंबिक वातावरण आनंदी राहण्याची शक्यता दिसत आहे. दुसरी रास आहे सिंह राशी. देवगुरूच्या कृपेने सिंह राशीच्या लोकांना सुखाचे दिवस पाहायला मिळू शकतात. कामाच्या ठिकाणी यश मिळू शकतो. जर जे नोकरीच्या शोधात आहेत त्यांना नोकरी मिळू शकते. अविवाहित लोकांचा विवाह निश्चित केला जाऊ शकतो. या राशीतील मंडळी नवीन मालमत्ता किंवा नवीन वाहन खरेदी करू शकतात. या दरम्यान राजकारणाशी संबंधित लोकांना काही पद मिळू शकते. या काळात आर्थिक स्थिती चांगली राहू शकते. बरेच दिवस अडकलेले पैसे परत मिळू शकतात.
पगारात वाढ होण्याची शक्यता दाट आहे. गुंतवणुकीसाठी हा चांगला काळ ठरू शकतो. एकूणच माता लक्ष्मीची या राशीतील मंडळींवर कृपा असू शकते. आणि तिसरी रास आहे कन्या राशी. कन्या राशीच्या लोकांना गुरुदेवाच्या कृपेने मोठा फायदा होऊ शकतो. यावेळी तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होऊ शकतात. याचबरोबर नोकरीत प्रगती होण्यासोबतच पगार वाढाचीही शक्यता आहे. व्यवसायातील तुम्हाला चांगला नफा मिळू शकतो. या काळात तुमचे रखडलेले कामं पूर्ण होऊ शकतात. करिअरमध्ये प्रगतीसह उत्पन्नात वाढ होऊ शकते. मान सन्मान वाढू शकतो आणि आर्थिक क्षेत्रात प्रगती होण्याची शक्यता आहे. कुटुंबात सुखशांती नांदण्याची शक्यता आहे. श्री स्वामी समर्थ.